हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज साबुदाणा खिचडी बनवणार आहे. हे बघा, आणि 4 ते 5 तास झालेला आहे साबुदाणा फिलू लावून. आणि जर तुम्हाला अर्जंट फिलवायचे असेल तर गरम पाण्यामध्ये फिलू लावायचं, साबुदाणा छान लवकर फिलून जाते. हे बघा, आपला असं छान फिरला आहे. आणि त्यासाठी बटाटे आहे 2, वरचं सिल्ट काढून आता आपण फोडणीची तयारी करू. कढई ठेवलेली आहे आणि तेल तापायला ठेवलं. तेल तापलं पण यामध्ये अर्धा चमच जिरं ॲड करू आपण. जिरं छान थोडं तडतडू द्यायचं आहे. गॅस एकदम फास्ट ठेवायचा नाही आहे, स्लो ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची ॲड करायची आहे आणि थोडं जास्त आहे, 1 ते 1.5 पाव आपला साबुदाणा आहे, त्यानुसार मी मिरची वगैरे घेतलेली आहे. आणि मिरची खूप जास्त तिखट नाही आहे, कोवळीच आहे. कढीपत्ता आता याला थोडं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण आलू टाकूया. 2 आलू आहे, 1 ते 1.5 पाव साबुदाणा आहे आणि थोडा दाण्याचा कूट, शेंगदाणे भाजून आता याला स्लो आचेवर याला आलूला छान परतून घ्यायचा आहे. छान गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. 1 ते 2 मिनिट झालेले आहे. बघू आपण आपले आलू शिजले की नाही. तसं उकडून पण घेऊ शकता आलू, आणि असे छान टेस्टी वाटते तेलामध्ये फ्राय केलेले. नाही, थोडं एखादी मिनिट आणखी याला होऊ द्यावं लागते. झाकण ठेवून वाफेमध्ये छान soft होऊन जाते. आणखी 1 मिनिट झाला, बघू. हे बघा, छान आपल्या आलूला कलर पण आला आणि थोडेसे कुरकुरीत झाले. आता यामध्ये आपण शेंगदाणा कूट ॲड करू. शेंगदाणे छान भाजून असं जाडसरस मिक्सरमधून काढलं. आता यामध्ये आपण साबुदाणा ॲड करू आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलं आणि आपल्याला पाहिजे तेवढं आपण शेंगदाणा कूट ॲड करू शकतो. मी थोडा करते आणखी.
नाश्त्याला छान कामी येते खिचडी आणि मुलं तर खूप आवडीनं खात असते. मुलासाठी असं कधी कधी नाश्ता बनवत जायचं, छान वाटते. आता यामध्ये आपण मीठ पण ॲड करायचं, असं मिक्स करून घ्यायचं. आणि तिखट वगैरे मी ॲड नाही केली, फक्त मिरचीचंच बनवायचं होतं मला खिचडी. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करू आणि याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. कमी साहित्यामध्ये आपली साबुदाणा खिचडी आणि टेस्टी पण खूप छान वाटते. मिक्स करून आता स्लो आचेवर याला झाकण ठेवून द्यायचं आहे. हे बघा, आणखी 1 मिनिट झालेला आहे आणि आता आपली खिचडी तयार होत आली. आणि खिचडीला खूप जास्त पण शिजू द्यायचं नाही आहे, असं वाफेमध्ये नाही ठेवायचं आहे, कारण मग ते वेगळंच होऊन जाते, खूप soft होऊन जाते आणि थोडी मोकळी आणि छान अशी. हे बघा, आता यामध्ये आपण सांबार ॲड करू थोडा. आणि लाल तिखटाची पण मी आधी अपलोड केलेली आहे खिचडी.
दम टाका द्यावी.
हे बघा, झाली आता आपली खिचडी तयार. सांबार नाही आहे माझ्याकडे, <laughs> थोडा आहे, पण जाऊ द्या ते. ट्राय करा या पद्धतीने साबुदाणा खिचडी आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली खिचडी ओके तयार. आता गॅस बंद करते मी.